राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. गाजर म्हटले की सर्वांच्या डोळ्यासमोर गाजराचा हलवा येतो. गाजर ही आरोग्याला उपयुक्त अशी डोळ्यांच्या आरोग्यासाठी व्हिटॅमिन ए युक्त सर्व शक्तीचे भंडार समजले जाते. गाजर रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यास मदत करतात. नियमित गाजर खाल्ल्यामुळे केस, डोळे, त्वचा यांचे आरोग्य सुधारते. चला तर पटकन आपण मटार आणि गाजरची भाजी कशी करायची ते पाहूया. भाजी खूप पटकन होते. सकाळच्या जेवणासाठी, टिफिनसाठी किंवा तुम्ही रात्रीच्या जेवणासाठी भाजी केली तरी एक उत्तम पर्याय आहे. त्यासाठी इथे मी दोन गाजर घेतले आणि एक छोटा बोल भरून फ्रेश मटार घेतलेला आहे. सगळ्यात आधी गाजरचा आपण वरचा खालचा भाग काढू खालचा भाग काढून घेऊ आणि यावरती अशा प्रकारच्या ह्या मुळा असतात. तर अशा प्रकारे आपण हलक्या हाताने फक्त मुळा निघतील ह्या प्रकारे आपण गाजर सोलून घेणार आहोत. तर इथे मी अगदी फ्रेश गावरानी गाजर घेतलेले आहे. आत्ता हिवाळ्याचं सीझन चालू आहे, भरपूर प्रमाणात गाजर येत आहे. त्यानंतर यांना अशा प्रकारे मधून कट करून आपल्याला अशातल्या ह्या फोडी करून घ्यायच्या आहे. गाजर कट करून झाले आहे. फोडणीसाठी आपल्याला घरातलं साहित्य लागणार आहे. चला भाजीला फोडणी देऊया. त्यासाठी गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये घालूया साधारण एक चमचा तेल. तेल तापलं आहे, त्यात घालूया मोहरी. मोहरी तडतडली आहे, जिरे घालूया आणि गॅस बंद करूया. इथे मी एक हिरवी मिरची मधून कट करून त्याच्या चार भाग केलेले आहे, ती मिरची घालू आणि एक एक करून आपण सगळे मसाले घालू. इथे मी गॅस बंद केलेला आहे, म्हणजे आपले मसाले छान व्यवस्थित तसेच राहतील. अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. एक चमचा धणेपूड, अर्धा चमचा गरम मसाला. भाजीला मस्त चव येण्यासाठी धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून सगळे मसाले मिनिटभर तेलामध्ये परतून घेऊ. गॅस मी बंद ठेवलेला आहे. साधारण मिनिट झालेला आहे. सोललेले मटार घालून मसाल्यांसोबत परतून घेऊ. गॅस मी पुन्हा ऑन केलेला आहे. थोडासा हिंग घालू. मी फोडणीत घालायला विसरली, तुम्ही मात्र फोडणीतच हिंग घाला. मटारवर झाकण ठेवून दोन मिनिटं मटार वाफवून घेऊ. साधारण दोन मिनिटं झालेले आहे आणि वटाणे किंचित मऊ झालेले आहे. गॅसची फ्लेम आपण मीडियम करू आणि कट केलेले गाजर घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. किंचित भाजी शिजेपुरतं यामध्ये आपण घालणार आहोत पाणी आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. झाकण ठेवून लो टू मीडियम फ्लेम करत भाजी आपण शिजवून घेऊ. आपल्याला जर असं वाटत असणार की यामध्ये पाणी कमी होत आहे तर थोडंसं पाणी पुन्हा घालावे. साधारण एक पाच ते सहा मिनटं झालेले आहे आणि भाजी पाहू आपण.
वा मस्त. तर सगळ्यात आधी आपण गाजर बघून घेऊ, गाजर शिजले किंवा नाही. तर गाजर व्यवस्थित शिजलेले आहे. आता यामध्ये घालूया आपण चवीपुरतं मीठ आणि शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. शेंगदाण्याचा कूट घालणं संपूर्णपणे ऑप्शनल आहे, स्किप केला तरी चालेल, पण अशाने भाजीला खूप छान चव येते. व्यवस्थित शेंगदाण्याचा कूट आपण मिक्स करून घेऊ. आवडत असल्यास थोडीशी चव घातली तरी चालेल गुळाची, पण आज मी नाही घालत आहे. टमाटर वगैरे घातलेला असला तर छान लागते या भाजीला चव, पण मी आज टमाटर घातलेला नाही आहे. धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गॅस बंद करूया. तर इथे मस्त आपली गाजर आणि मटारची भाजी बनवून तयार आहे. तुम्ही सुद्धा ह्या प्रकारची गाजर आणि मटारची भाजी नक्की ट्राय करून बघा. एकदा जर केली तर रोज रोज ह्याच प्रकारची भाजी करणार. रेसिपी आवडली असणार तर लाईक करून शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.